आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. खासदार विशाल पाटील आणि ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी यांनी डॉन या गाण्यावर धरला ठेका. मिरजेतील धर्मवीर संभाजी एकता मित्र मंडळाच्या गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये खासदार विशाल पाटील हे सहभागी झाले. यावेळी खासदार विशाल पाटील, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी यांच्यासोबत डॉन या गाण्यावर खासदारांनी ठेका धरला. गणेश भक्तांनी खासदारांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
डॉन का इंतजार तो ग्यारह मुल्कों की पुलिस कर रही।
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.